दीदी, काय तुला किती वर्षापासून हा त्रास होता आणि नेमका कसा हा तू ह्या त्रासापासून मुक्त झाली आणि कोणी कोणी तुला मदत केली?
म्हणजे मला लहानपणापासून आता 10-11 वर्ष झाले असतील तेव्हापासून हा त्रास होता. आता आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलते ना मी माझ्या मावशीकडे, तर ते मला हॉस्पिटलला घेऊन गेले. तर आधी पैशांमुळं ते थांबवली होती ट्रीटमेंट माझी, पण ते म्हटले होईल पण खर्च होईल. मग माझ्या भावाला कळलं, त्यांनी मग विनोद काकांना सांगितलं. विनोद काकांना खूप वेळा तो बोलला. मग विनोद काकाला पण इच्छा झाली माझ्यासोबत बोलण्याची. ते घरी आले, त्यांनी जेव्हा मला बघितलं मग ते म्हणे मी बोलतो म्हणे भाईंसोबत एकदा. तर भाईंना पण इच्छा झाली बोलायला. मग ते घरी आले आणि व्हिडिओ कॉलद्वारे माझी भेट घेतली. तर भाईंना पण माझा डोळा खूप असा एकदम निकामी वाटला. मग त्यांनी जरा डॉक्टरांसोबत बोलणं केलं, तर डॉक्टर म्हणे खूप खर्च लागेल, पण भाई बोलले मी सगळं करन म्हणे तिच्यासाठी. तर मग त्यांनी केलं. 15-20 दिवसात व्हिडिओ कॉलनंतर 15-20 दिवसातच ऑपरेशन झालं. त्यानंतर मग मला थोडी म्हणजे आत्ता आत्ता थोडी थोडी दृष्टी यायला लागली. आता म्हणजे खूप छान वाटतं आता दृष्टी येते तर.
तू किती वर्षाची होती तेव्हा तुला नेमका प्रॉब्लेम काय झाला होता, काय अडचण आली होती, कशामुळे तुझा डोळा हा निकामी झाला होता?
मी 2.5 वर्षाची असताना आहे ना, असंच दुकानातून म्हणजे माझा केमिकल गेला होता डोळ्यामध्ये. तो केमिकल म्हणजे चुना, गायच्या पुडीचा रोडाने येता येता तो दुकानातून आणताना डोळ्यात गेला होता माझ्याकडनं.
जेव्हा डोळ्यात तुझ्या चुना गेला तेव्हा काय दिसत नव्हता का?
काहीच नाही, म्हणजे खूप आग झालती, त्यामुळे तो चोळला गेला, मग तो जळाला होता पूर्ण, सगळे पडदे जळाले होते, निकामी झालता एकदम.
आणि आज तुला दिसायला कसं वाटतं?
आता थोडं बरं वाटतंय, आधी काहीच नव्हतं दिसत, असं कोणी हात जरी केला तरी दिसत नव्हतं.
Sonu Sood तुझी मदत केली, काय म्हणणार Sonu Sood?
आता म्हणजे त्यांनी केली त्यामुळेच मला दृष्टी आली. मला असं वाटतं आता खूपच छान केलं त्यांनी. मला म्हणजे असं वाटलं होतं का कधी दिसणारच नाही मला असं, पण त्यांच्यामुळं मला आज दिसतंय, म्हणून त्यांचे खूप आभार मानते.
काय म्हणशील त्यांच्याविषयी?
आता बोलायलाच शब्द नाहीये काही, आता काय बोलू. इतकं म्हणजे आता खूप आनंद होतोय, आता त्यांच्यासाठी बोलायला शब्दच नाही. एवढंच म्हणते का देव त्यांचं चांगलं करो.
तुम्ही Sonu Sood यांचा फोटो घरात लावलाय, काय याच्या मागचं?
त्यांच्यामुळे आज मला दिसतंय म्हणून.
हाँ भाई, भाई गायत्री बात बात कर रही है.
अच्छी हूँ.
टाळ्या वाजा. लाइट आ रही है अभी, आ रही है भाई? हाँ, ओके ओके ओके.
हुआ?
सगळं सांग कसं.
तिच्याकडे माईक द्या.
लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, आप मुझे दिखाई नहीं दे रहे हो फोन में, पता नहीं किसने फोन पकड़ा हुआ है, दिखाई नहीं दे रहे हो आप. हाँ, अभी ठीक है.
दिख रही हूँ ना?
हाँ, अभी एकदम बढ़िया दिख रहा है आपको. आप बड़ा अच्छा लग रहा है. अभी आपका ऑपरेशन वगैरह हो गया, अभी तो सब दिखाई देगा बढ़िया.
हाँ, दिख रहा है मुझे, थोड़ा थोड़ा दिख रहा है अभी. पहले कुछ नहीं दिखता था.
पहले कुछ नहीं दिखता था, अभी दिख रहा है ना?
कुछ भी नहीं.
चलो, वेरी गुड. जब मैं शिरडी आऊंगा, मैं आपसे मिलूंगा, फिर साथ में बाबा के दर्शन करने चलेंगे, ठीक है?
ठीक है.
हाँ, बाबा का बाबा ने करवाया सब, बाबा के आशीर्वाद से सब हुआ है.
आपके आशीर्वाद से.
आपके आशीर्वाद से हुआ है.
नहीं, बाबा हमें गाइड करते हैं बस साईं बाबा ने सब.
बाबा.
बाबा के भी हुआ है और आपके भी हुआ है.
नहीं, thank you, thank you Gayatri. Mummy papa खुश है आपके?
बहुत.
मम्मी पापा इकडे ये भाई.
सब बाबा बस बढ़िया हो.
दशरथ, ये माईक आता.
हाँ जी, नमस्कार जी, कैसे हैं आप?
नमस्कार भाई. ठीक है.
कार्तिक भाई पुढं होय.
चलो, अच्छा हो गया, अभी मम्मी भी आए होंगे साथ में.
हाँ, सब आप
चलो, आप खुश हो ना अभी?
नमस्कार भाई.
गायत्री को सब दिखाई देगा बढ़िया.
सब तुम्हारे कृपा से हो रहा सब.
नहीं, बाबा की कृपा से सब बाबा करवा रहे हैं.
बाबा के बाद तुम ही छे.
नहीं, thank you, thank you. मैं जल्दी आऊंगा, शिरडी आऊंगा दर्शन के लिए बाबा के, तो आपसे भी मिलूंगा, गायत्री से भी मिलूंगा, घर पे भी मिलूंगा आपको, ठीक है?
जल्दी आइए.
कार्तिक भाई, ये उसका भाई,
जल्दी मिलता हूँ गायत्री. ठीक है बच्चे, ओम साई राम.
ये मेरा भाई है.
इसका छोटा भाई है. इसने कोशिश किया, बहुत बड़ा कोशिश, ये नहीं, इसने ज्यादा फॉलोअप किया और मुझे कंटिन्यू फॉलोअप करता रहा. कार्तिक नाम इसका.
अरे Kartik, very good, very good.
आपके आशीर्वाद है भाई.
नहीं, आपका बाबा का आशीर्वाद है और हम लोग जल्दी आऊंगा मैं, जब शिरडी आता हूँ मिलता हूँ आपसे, ठीक है कार्तिक?
जल्दी आओ भाई. कुछ नहीं भाई.
हाँ, खुश है ना अभी बहन की आंखें आ गई वापस?
बहुत खुश है भाई.
Very good, very good.
मामा आभार माना सर्वांच्या वतीने. या या ना पुढे मामा.
बहुत बहुत.
भाई ये हमारे यहाँ के हमारे ज्येष्ठ है, यहाँ के गणपत महाराज लोहाटे, ये भी आपके आभार मानना चाहते हैं.
Bye Gayatri.
आपकी तरफ से बाबा ही आए, बाबा का समक्ष आ जाएंगे. आपके रूप में बाबा आए, काम हो गया हमारा.
नहीं, बाबा
बाबा ही आप, उसके लिए तो आप बाबा ही है ना.
नहीं, thank you, thank you so much, thank you.
है।
जल्दी मुलाकात करते हैं, ओम साई राम.
हो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
हाँ, ओके भाई, सब यहाँ पर सब लोग हैं.
सन्मान्य महाराज, आदरणीय महाराजांना विनंती आहे की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या शुभाशीर्वाद सुद्धा या गायत्रीच्या माध्यमातून ज्यांच्या करकमलांच्या वतीने किंवा ज्यांच्या उपस्थितामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे, अशा हे नवीन दृष्टी परमेश्वराची दिलेलं शरीर ही इतकं कष्टाळू असतं की त्या साच्यामध्ये देवाला बसवणे सुद्धा कलाकारिक आहे. पण आपण काहीतरी जीवनात जरा थोडीशी चूक करतो आणि त्या चुकीला कुठेतरी सगळं विचित्र प्रकार घडून येतो. आणि त्या मैत्रिणी अनुभवली, तिच्या परिवाराने अनुभवली आणि अशातच ते सर्वजण हतबल झालेत की उभ्या आयुष्यामध्ये आमची मुलगी आता काहीच बघू शकत नाहीये. खरं.
<laughs> हा? या ना सुनील. त्यांच्याबरोबर आता ती जॅकलिन फर्नांडिस आहे ना, त्याच्यामुळं म्हणजे ती ऍक्ट्रेस आहे ती, त्याच्यामुळे ते फार रश राहील, पण येतील ते, यायचं म्हटल्यावर डेफिनेटली येतील.
भाई बोलले ना आता.
तो हे काय व्हिडिओ कॉल लावून घ्यायचं का?
हॅलो. हॅलो.